या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, आता ज्या वेळेला प्रिया प्रिया आता सुमनचा बंदोबस्त करायला आलेली आहे, त्याच वेळेला हुशारी करत सुमनने तिला आता रंगेहात पकडलंय आणि त्यानंतर तिचा पाठलाग करणारा अश्विनच्या वेळेला तिकडे पोचलाय. समोरचं दृश्य बघून अश्विनच्या तर आता पायाखालची जमीनच हादरलेली आहे. प्रेक्षकांनो, नक्की काय घडलंय, कसं घडलंय, सगळं सविस्तर पाहू. इकडे सचिनला समजलेलं आहे की महिपत शिकरेला अटक झाली आणि त्याला तर सगळं सत्य ऑलरेडी माहिती आहे की साक्षी या मर्डर केसमध्ये होती आणि ती आता मेलेली आहे असं आता सगळ्यांच्या समोर भासवती आहे. सगळं सत्य त्याला माहिती आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता त्याला बँकरप्ट झालाय, त्याला पैसे काढायचे आहेत, म्हणून तो तिला आता एक युक्ती देतो आणि तो तिला सांगतो, तू एक काम कर ना, म्हणजे काय झालंय नक्की मला सांग. यावरती ती आता अण्णा अडकलेत असं पण सांगू शकत नाहीये, कारण आता अण्णा गुन्हेगार आहेत असं कळेल. यावरती तो म्हणतो, मला काय वाटतं माहितीये का, तुझ्या मनात जे काही असेल ते सांग, काही मनात शंका नको आणू. यावरती ती आता काही बोलत नाहीये, पण तो विचार करतो काही झालं तरी मी हिच्याकडून सत्य काढून घेणार. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे प्रियाच्या हालचालींवरती इकडे आता संशय आलेला आहे अश्विनला, कारण ती अश्विनला सारखं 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 आता इकडे असं विचारत आहे की सायली अर्जुन का आले होते आणि अश्विन विचार करतोय हिला एवढा या सगळ्यामध्ये इंटरेस्ट घेण्याची काही गरज नसताना उगाचच या सगळ्यामध्ये इतका इंटरेस्ट का घेतीये ही, असं त्याच्या डोक्यामध्ये चालू आहे. हिच्या डोक्यात काही वेगळं तर प्लॅनिंग चालू नाहीये ना, आणि नक्की काय ही कशात अडकलेली, त्याला असं वाटतं ही कशात अडकलेली तर नाहीये ना. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, अश्विन तू माझ्यापासून काही लपवतोयस का? यावरती अश्विन सांगतो, नाही मी काहीही लपवत नाहीये, पण तू काही लपवतेस का? यावरती ती म्हणते, मी का लपवेन? आता प्रेक्षकांनो, इकडे प्रिया विचार करते काय नक्की ह्याला कळलंय, काय घडलंय कळायला काही मार्ग नाहीये. आणि त्यानंतर ती विचार करते की जाऊ दे, हा काय मोठा तीर मारणार आहे, मला त्या सुमनवरती कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. आणि त्यानंतर ती फोनवरती बोलत आणि आता ज्या वेळेला ती फोन लावत होती नागराजला आणि त्याच वेळेला नेमका आता फोन कॉल इकडे तो लागला नाहीये. नागराज काहीतरी कामामध्ये बिझी आहे आणि त्यामुळे तो फोन कॉल लागलेला नाहीये. आणि त्यामुळे मग आता इकडे नंतर ती जेव्हा दुसरीकडे गेलेली आहे तेव्हा त्या फोनवरती कॉल आलेला आहे. जेव्हा त्या फोनवरती कॉल आलाय प्रेक्षकांनो, तो कॉल उचललाय अश्विनने. अश्विनने कॉल उचलल्यावरती आता इकडे नागराज सांगतोय, तू एक काम कर, तू ना सुमनच्या इथे पोच, सुमनच्या इथे पोच जा आणि आता सुमनच्या इथे पोहोचून ताबडतोब आता तिचं तोंड बंद कर. इकडे तोपर्यंत मी काय करायचं ना ते महिपतचं तोंड कसं बंद करायचं ते बघतो. ऐकतेस ना ए प्रिया, ऐकतेस ना? आता मात्र अश्विन चपापलेला आहे. हे काय होतं? नागराज काका दोन वाक्य बोलले. पहिल्या वाक्यामध्ये त्यांनी आता सांगितलं की तू सुमनकडे पोहोच, आणि म्हणजे हिला माहिती आहे सुमन काकू कुठे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते बोलले की मी महिपतला अडकवतो, काय आहे ते त्याच्याशी बोलून घेतो. म्हणजे म्हणजे आता महिपत आणि हिचा काय संबंध? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि तो हॅलो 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 असं करायला लागतो. तितक्यात प्रिया येते आणि त्यानंतर प्रिया म्हणते, माझा फोन तू का घेतला? आणि ती त्याच्यावरती चिडून आता तू माझा का मोबाईल हातात घेतलास असं रागारागाने त्याला विचारते. त्यावरती तो म्हणतो, अगं असं काय करतेस, मोबाईल इथे वाजला म्हणून मी घेतला आणि बाकी कुणाचा नव्हता, नागराज काकांचा फोन होता म्हणूनच मी फक्त घेतलेला आहे, असं म्हणत तो आता तिला समजवतोय. यावरती ती लगेचच सांगते आहे, हो नागराज काकांचा जरी फोन असला तरी सुद्धा तू तो फोन का घेतलास मला काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतोय, आवाज येत नव्हता, तू यांना कॉल करून बघ परत, आणि मी फक्त उचलला फोन. आणि त्यानंतर मग आता त्याला समजलंय की हिला डाऊट आलाय, पण तो काहीच विचारत नाहीये, काहीच नाहीये. अगं तू फोन कर नागराज काकांना, काही महत्त्वाचं बोलायचं असेल, असं तिला उलट तो सांगतोय. आणि त्यानंतर प्रिया विचार करते, हा अशा पद्धतीने बोलतोय म्हणजे ह्याने खरंच काही ऐकलेलं आहे असं मला वाटत नाहीये, नाहीतर हा माझ्यावरती चिडून काहीतरी विचारलं असतं. म्हणून ती आता तो फोन घेते आणि नागराजला कॉल. तर आता नागराज तिला सांगतो, बाहेर भेटायला ये. यावरती ती म्हणते, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोललात? यावरती तो म्हणतो, काय बोललो? मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की तू बाहेर ये म्हणून, किंवा मला काहीतरी तुला सांगायचं होतं की सुमनकडे जा म्हणून. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते ती की अहो तुम्हाला कळतंय का, त्या अश्विनने फोन उचललेला, नशीब तुमचा आवाज काही ऐकायला नाही आला. यावरती तो म्हणतो, हो मी ऐकलं, हॅलो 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 तो म्हणत होता. असं म्हटल्यावरती ती म्हणते, मग इतकी गोष्ट तर तुम्हाला कळती आहे ना, मग वेड्यासारखं का करताय? यावरती तो म्हणतो, हे बघ मला आता ज्ञान देत बसू नको, आपला पुढचा प्लॅन काय आहे त्याच्या आधी तू आता सुमनकडे जा आणि सुमनला त्या ठिकाणावरून तू आता हलवून टाक. यावरती ती म्हणते, सुमन काकूला आणि मी हलवू ते का? यावरती तो सांगतोय, अगं तुला सांगतोय तेवढं कर. यावरती ती म्हणते, तिने मला ओळखलं तर? यावरती तो सांगतो, तिच्या डोळ्याला गेल्या गेल्या पट्टी बांध आणि पट्टी बांधल्यावरती मग ताबडतोब तू तिला आता तिकडून घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, ठीक आहे मी जाते. प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना आता मात्र अश्विन आलेला आहे अर्जुनकडे आणि तो आता घडलेला सगळा प्रकार अर्जुनला सांगत आहे. तो अर्जुनला सांगतोय की अर्जुन हे बघ, काहीतरी गडबड आहे, म्हणजे आत्ता मी तन्वीचा कॉल उचलला होता. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, म्हणजे काय झालंय, मला सगळं सविस्तर सांगशील का? यावरती तो सांगतो, मी तन्वीचा कॉल ज्या वेळेला उचलला ना त्यावेळेला आता इकडे तन्वीला नागराज काकांचा कॉल आला होता आणि नागराज काका आता इकडे तन्वीला सांगत होते की तू सुमनकडे जा. यावरती तो म्हणतो काय? यावरती तो सांगायला लागतो, हो मला पण इतकाच मोठा धक्का त्याच वेळेला बसला होता जेव्हा मी सुद्धा हे सगळं सत्य ऐकलं. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते तो की तो काम कर, आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता तू तिचा पाठलाग कर ना, तू का इथे आलास? यावरती तो म्हणतो, ती गेले नागराज काकांना भेटायला, मी त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकलंय, नागराज काकांनी तिला कुठे भेटायला बोलवलंय त्या ठिकाणी मी ताबडतोब चाललोय, पण मी तुला सांगण्याचं हे केलंय कारण आता जर का काही प्रॉब्लेम आला पोलिसांचं प्रोटेक्शन वगैरे तर मला लागेल. अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नकोस, तू मला ॲक्टिव्ह राहा फोनवरती, तू तिकडे पोहोच आणि मला कळव ती कुठे जाते, ती काय करते, हे सगळं जर का तू मला कळवलंस तर ताबडतोब मी तुझ्यापर्यंत पोलीस प्रोटेक्शन पोहोचवू शकतो. यावरती तो म्हणतो ठीक आहे, पण त्यावरती अर्जुन म्हणतो तू जरा जपून हा, कारण आता हे सगळं महा डेंजर होत चाललेलं आहे. मला कळत नाहीये की नागराज काकांचा याच्यामध्ये हात असणं हे स्वाभाविक आहे, त्यांना पैसा हवा होता, प्रॉपर्टी हवी होती, पण तन्वीचा हात असण्याचा संबंधच काय, किंवा तन्वी का त्यांची साथ देते? आता सगळा पैसा आणि प्रॉपर्टी हे जर का तिच्याच नावावरती होणार आहे हे तिला माहिती आहे, मग तरी सुद्धा. यावरती तो म्हणतो मला खरंच काही कळायला मार्ग नाहीये. यावरती प्रिया म्हणते मला पण काही म्हणजे सायली सांगायला लागते की ह्या प्रियाचं खरंच काही कळत नाही, पण ही गोष्ट गूढ आहे. जर तिला माहिती आहे की ही सगळी प्रॉपर्टी तिची आहे तर ती हे करणं शक्य नाहीये, पण तरीसुद्धा जर ती हे करते ना तर याच्या मागे काहीतरी गूढ दडलेलं आहे, ही गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे. पण अश्विन भाऊजी तुम्ही आता चिंता करू नका, मी आहे इथे, तुम्ही तिचा पाठलाग करा पण स्वतःचा जीव सांभाळून, असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे लगेचच अश्विन निघालेला आहे आपल्या मोहिमेवर आणि आता तो इकडे करणार आहे ते म्हणजेच प्रियाचा पर्दाफाश. त्यावरती लगेचच आता अर्जुन पोलिसांना कॉल करतोय आणि घडलेला प्रकार सांगतोय. ज्या लोकेशनवरती प्रिया गेले तिकडून असलेल्या गोडाऊनमध्ये तो आता जायला सांगतोय. तोपर्यंत अश्विन म्हणतो हे बघ मी मोबाईल लिंक करून ठेवतोय तुझ्या ह्याला, जर माझा कॉल नाही ना लागला तर तुम्ही मला डायरेक्ट हे करा. प्रेक्षकांनो हे सगळं झालं, अर्जुन पोलिसांना घेऊन निघालाय, पण सायलीने लगेच रविराजांना कॉल केलेला आहे. सायलीने रविराजांना कॉल केल्यावरती मग आता लगेचच इकडे सायली रविराजांना कॉल करून सांगते की लवकर ये, लवकरच या तुम्ही काका. आणि रविराज आल्यावरती मग म्हणतात काय झाले सायली, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती मग आता सायली सांगायला लागते रविराज काका, प्रॉब्लेम म्हणजे असा झालाय ना की आता म्हणजे ती सगळा घडलेला प्रकार सांगते. अश्विनने जे काही सत्य आता समोर आणलेलं आहे ते सगळं सत्य सांगते. रविराजांना तर 440 वोल्टचा झटका बसलेला आहे आणि ते म्हणतात, काय बोलतेस तू? नागराजने तिला फोन केला सुमन कुठे आहे तिकडे पोहोच म्हणून. यावरती ती सांगते हो, आणि हे ताबडतोब तिकडे गेलेले आहेत, हे तिकडे गेलेत आणि त्यानंतर मग आता हे तिकडे जाऊन तिला पकडतायत, पण काय गडबड आहे ते म्हणजे आम्हाला कुणालाच काही कळायला मार्ग नाहीये की नागराज काकांचा याच्यामध्ये हात आहे. हा तर आपल्याला सगळ्यांना पहिल्यापासून डाऊट होता, पण पण आता तन्वीचा काय संबंध? रविराज म्हणतात, जितका प्रश्न मोठा तुला पडलाय ना त्यापेक्षा मोठा प्रश्न मला पडलाय की आमच्या आमच्या परवरिशमध्ये कुठे अशी चूक घडली होती ज्याच्यामुळे ही अशी पोरगी आमच्या पोटी जन्माला आली. मला खरंच काही कळत नाहीये असं म्हणत आता इकडे ते सांगतात, तू चिंता करू नकोस. यावरती लगेचच सांगायला लागते ती म्हणजे आता इकडे प्रतिमा, मला काय वाटतं माहितीये का, आपण आता ताबडतोब एक काम करूया, तुम्ही पण जा, तुम्ही पण जा जिथे आता ती सुमनला पकडून ठेवण्यासाठी गेलेली आहे, कारण अश्विन एकटा तिकडे जाऊन काहीच उपयोग नाहीये. मला आता वाटतंय की अश्विनच्या मदतीला कोणीतरी पाहिजे, एकटा तो काय करणार आहे असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, ठीक आहे. रविराज म्हणतात, सायली तू चिंता करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता जातोय आणि जे काही सत्य असेल ना ते सगळं सगळं सत्य आता मी तुम्हाला सांगतो असं म्हटल्यावरती लगेचच रविराज तिकडून आता जायला निघालेले आहेत. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया आलेली आहे. सुमन, प्रिया सुमनच्या इथे आले, तिचे डोळे बांधण्याचा प्रयत्न करते आहे. तिला आता सुमनचे डोळे बांधत असताना सुमन मात्र आता चांगलीच चिडलेली आहे आणि चिडलेली सुमन आता ताडकन तिच्या अंगावरती उलटा वार करायला निघाली. कोण आहे कोण आहे असं म्हणत ती आता उलटा वार करायला निघाले आणि त्याच वेळेला प्रिया तिच्या डोळे बांधण्याचा विफळ प्रयत्न करत आहे. पण त्याच वेळेला प्रिया डोळे बांधत असताना सुमनची नजर वळलेली आहे. सुमनची नजर वळल्यावरती सुमनने तिच्याकडे पाहिलेलं आहे. ज्या वेळेला सुमन आता तिच्याकडे पाहते आणि त्याच वेळेला सुमन आता तिला पाहून लगेचच इकडे मान डोलावते. मान डोलावल्यावरती आता प्रिया गडबडलेली आहे आणि सुमनने उलट येत तिला पकडले. इकडे आता प्रियाला सोडवता येत नाहीये, प्रिया आता बोलू शकत नाहीये, पण सुमनचे डोळे बांधायच्याच आधी तिने आपल्याला पाहिलंय ही गोष्ट प्रियाने ओळखले आणि ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते आहे. पण पण त्याच वेळेला तिकडे आता अश्विन पोहोचलाय. सुमन काकूने हिला पकडलंय म्हटल्यावरती अश्विन तिकडे ऑलरेडी एंटर झालाय आणि पाठोपाठ अर्जुनने पोलिसांना सुद्धा आता आणलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे अश्विन सांगतोय, पकडा हिला, आत्ताच्या आत्ता हिला पकडा असं म्हणत अश्विनने मोठाच गहजब केलाय आणि आता तिला पकडायला सांगितलेलं आहे. प्रेक्षकांनो, आता प्रियाला काहीच कळायला मार्ग नाहीये आणि त्यावेळेला आता अश्विन विचारतोय, काय आहे हे सगळं? म्हणजे आता सुमन काकूंचा सुमन काकूंना किडनॅप करण्याचा तुझा काय संबंध होता? मला खरंच काही कळत नाहीये की का इतक्या खालच्या पातळीला तू उतरलीस. यावरती सुमन सांगते, अश्विन अश्विन हिला विचारू नकोस, तू मला विचार. ही आता तोतई आहे, तोतई. म्हणजे आता हिने आत्तापर्यंत जे काही केलंय ना या सगळ्यामध्ये आता तिचा मोठा हात आहे. आणि त्यानंतर आता इकडे ही नागराजची माणूस आहे आणि मला माहीत नाही आहे की काय ह्यांचं नातं आहे ते, पण ही या कटामध्ये सामील आहे. हे सगळं सगळं मी माझ्या कानांनी ऐकलेलं आहे. अश्विन म्हणतो, सुमन काकू तुला काही बोलायची गरजच नाहीये, मी सुद्धा हे सगळं ऐकलेलं आहे. मी या दोघांचं फोनवरचं बोलणं ऐकलंय आणि त्याचमुळे मला सगळं सगळं समजलंय, असं म्हणत त्यांनी आता चांगलाच खुलासा केलेला आहे आणि तो पण चिडलाय. तितक्यात आता अर्जुन पण आलेला आहे आणि अश्विन सांगतो, हे बघ अर्जुन, मी तुला जे काही बोललो ना ते हे प्रेक्षकांनो, अर्जुनला तर कानावरती विश्वासच बसेनासा झालाय, हे काय चाललंय म्हणून. आणि तो बोलतो, काय आहे तन्वी? आणि त्यानंतर प्रेक्षकांनो रविराजांची एंट्री झालेली आहे. सगळ्या गोष्टी एका झटक्यात सगळ्यांच्या समोर आल्या आहेत आणि आता रविराज मात्र हादरलेत. सुमनला किडनॅप करणारा नागराज असू शकतो इथपर्यंत सत्य सगळ्यांना माहिती आहे, इथपर्यंत सगळ्यांनी सत्य एक्सेप्ट केलेलं आहे, पण सुमनला किडनॅप करणारी प्रिया आणि प्रिया या सगळ्या गटात सामील आहे हे सत्य हजम करणं सगळ्यांनाच महाकठीण चाललेलं आहे. तितक्यात रविराज आणि तितक्यात आलेला आहे नागराज सुद्धा. आता प्रियासोबत नागराजचं सुद्धा आता भांडं फुटलं गेलेलं आहे. नागराज सुद्धा या प्रकरणामध्ये असा काही अडकलाय की त्याची पळताभुई थोडी झालेली आहे. प्रेक्षकांनो, अनेक गोष्टींचे खुलासे तर आता झालेले आहेत, पण त्याचबरोबर नागराज आणि प्रिया यांची भांडी फुटलेली आहेत. मालिकांच्या मध्ये आता येणारे असेच अपकमिंग ट्विस्ट तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत.